तर सगळ्यात अगोदर आपण बघूया ब्लाऊजला फिटिंग कशी केली पाहिजे. तर मी याच्या अगोदर पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पण पुन्हा एकदा मी व्हिडिओ अपलोड करते का आपल्याला बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो, मोंढ्यामध्ये खालीवर होऊन जातं किंवा कमरेमध्ये भाग खालीवर होऊन जातो. तर याच्यासाठी फिटिंग कशी केली पाहिजे तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर अगोदर मी पूर्ण हा 4 टक्स ब्लाऊज शिवून घेतला आहे आणि शिवल्याच्या नंतर मी कडेने अर्धा इंचावर एक शिलाई मारते. कंपल्सरी आपण जेवढं मार्जिन ठेवतो शिवताना तेवढे शिलाई मारून घ्यायची. आणि पहा तुम्ही कुठं कमी जास्त काहीच झालं नाही. आणि सेम आपल्याला दोन्ही पद्धतीने दोन्ही बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर म्हणजे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion या नावाने आणि ब्लाऊज फिनिशिंग या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे येणार हर एक नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला कळेल का मी कुठल्या दिवशी कुठला व्हिडिओ टाकला आहे. तर म्हणजे तुम्हाला शिकायला भरपूर भेटेल, कारण एका दिवसाला 4 व्हिडिओ अपलोड होतात. तर हे सगळे कामं माझ्या कस्टमरच्याच कामावर मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमचे जर काही कमेंट असेल तर कमेंटनुसार नक्की व्हिडिओ बनवला जाईल. चेक करा कमी कमेंटनुसार व्हिडिओ बनवते का नाही बनवत, तर नक्कीच बनवते. तुमचे काही प्रश्न असेल तर प्रश्नाचे उत्तर नक्कीच दिले जातील. तर फक्त कमेंट करा. कमेंटनुसार ज्या काही तुमच्या समस्या असतील, जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर नक्की आपण सॉल्व करू. तर आता मी दोन्ही बाजू अगोदर कडेला शिलाई मारून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, आणि जेवढं कस्टमरचं कंबर आहे तेवढं आपल्याला चेक करायचं आहे शिलाई मारल्याच्या नंतर. आता जिथं आपण हुक बसवतो ती पट्टी आपल्याला टोटल सोडून द्यायची, ही पट्टी आपल्याला पूर्ण सोडून द्यायची. आता आपण याच्यामध्ये टक्स घेतलेलेच आहेत तर टक्सचा काही विषय येणार नाही. तर कंबर किती आहे त्याचा आपल्याला काढायचा आहे चौथा भाग. आता जे काही आपलं कंबर असेल, समजा आपल्याला चौथा भाग काढल्याच्या नंतर जेवढं आपलं उरते ते 3 इंच असो किंवा 4 इंच असो, असं जरी केलं तरी जमते. आता जेवढं एक्स्ट्रा झालं, कारण आपण 2.5 इंच शिलाई मार्जिन ठेवतो, मग जेवढं एक्स्ट्रा झाले त्याच्यामध्ये जरी आपण समजा तर 4 इंच उरलं आहे आपल्याला, म्हणजे आपलं कंबर आहे 20 किंवा 25, 25मध्ये 4 इंच जास्त झाले तर मग 4 इंचाचा आपल्याला 4 भाग करायचा, म्हणजे अर्धा अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन घेऊ शकतो, सॉरी 1-1 इंचा. 1 इंचाची शिलाई मार्जिन ठेवायची आपल्याला नंतर मग. आणि शिलाई मारताना आपल्याला खडूने मार्क केलं तरी पण चालते. आता मी ह्या ब्लाऊजला मी तुम्हाला कसं दाखवलं आहे, कंबर जे आहे आता व्हिडिओ जास्त जुना असल्यामुळं लक्षात येईना माझ्या, पण जेवढं कंबर आहे तेवढं जरी आपण चेक केलं, चौथा भाग काढून जरी आपण मार्क केलं तरी पण जमते. त्यावेळेला क्रॉसपट्टी वेगळी ठेवा आणि नंतर मार्क करा. किंवा समजा आता 25 कंबर भरले आणि उरलेले आपले 5 इंच आहे. तर 5 इंचाचा परत एकदा आपल्याला 4 भाग करायचे आहेत आणि मग जेवढं 4 भागामध्ये येतं तेवढं आपल्याला पॉईंट देऊन शिलाई मारून घ्यायची. आता दंडघेर आहे 5.5 इंच. तर 5.5 पासून आपल्याला थोडंसं शिलाईला आपण थोडे थोडे पॉईंट देऊन घ्यायचे आहेत. जे नवीन आहेत त्यांनी अशा पद्धतीने जरी शिलाई केली मारली तरी चालते. थोडंसं आपल्याला असं बघू शकतात, जास्त सरळ पण मारायचे नाही. मोंड्यामध्ये आल्याच्या नंतर थोडासा तिरकापणा येतोच त्याला, कारण एकसारखी जर सरळ शिलाई मारली तर छातीमध्ये ब्लाऊज हा फिट्ट होऊन जातो. तर बऱ्याच जणांचे शिलाई फिटिंगची एकसारखी येत नाही किंवा वरून डायरेक्ट खालपर्यंत येत नाही, तिरकी येऊन जाते किंवा मधून काढून घेतात तर नंतर कमरेची फिटिंग वेगळी आणि दंडाची फिटिंग वेगळी करतात. तर तसं न करता अशा पद्धतीने खडूने मार्क करा आणि सुंदर सिंपल पद्धत आहे फिटिंगची. जर तुम्हाला हा व्हिडिओ नसेल समजला, कारण जास्त दिवसाचा होता माझ्या लक्षात येत नव्हतं याचं कंबर किती आहे, आणि मी तुम्हाला सविस्तर पण याचा फिटिंग व्हिडिओ कसा केला पाहिजे हे पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. ब्लाऊजची फिटिंग कशी केली पाहिजे हे नक्की दाखवेन, कारण भरपूर सारं काम असतं. कोणते व्हिडिओ कधीही आपण काढून ठेवतो माझ्या ते लक्षात येत नाही. ज्या ज्या वेळेला माझ्याकडं टाईम असतो त्यावेळेला मग मी एडिट करते आणि तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न करते. तर काही डाऊट वाटले तर कमेंट करा. आता मी 3 ते 4 शिलाई मारते आणि ते पण तुम्ही बघू शकतात माझी कोणतीच शिलाई तिरकी किंवा अजिबात हे होत नाही, एका साईडला निघत नाही. जी आपली शिलाई आहे ती एकदम परफेक्ट अशी येते. तुमची फिनिशिंग अशी येते का नक्कीच कमेंट करा. आणि तुम्ही आतमधली बाजू पण बघू शकतात, एकदम व्यवस्थित आणि कुठेही खालीवर अजिबात झालेलं नाही. तर फिनिशिंगसोबत हा ब्लाऊज आला आहे. तर जसं ह्या बाजूने आपण फिटिंग केली तसेच आपल्याला दुसऱ्या बाजूने पण फिटिंग करायची. तुमच्या ब्लाऊजची फिटिंग अशी येते का कमेंट करा. मी याचे कटिंग व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, दोन्ही चॅनलला चेक करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 4 टक्स ब्लाऊज होता. भरपूर.